बसा इथं.
बस काठी आली तुम्हाला.
कुठून आले तुम्ही?
म्हणता.
मंठा.
हा, परभणी रोडला.
परभणी. हां, काय त्रास होतो तुम्हाला?
मला ही पाठ ती ह्यो हात असं असं वरी होत नाही.
हां.
ही पाठीपासून नस दुखत की मला बसता येत नाही, खाली टोचत आहे.
अच्छा.
आणि सगळ्या मांड्यापासून तर
हे काठी किती दिवसापासून आहे?
ती आता एक वर्षापासून आहे, पण मला
आता तुम्हाला मी बिगर काठी चालायला लावतो लगेच.
आणि पायाला झणझण मुंग्या मांड्यापासून तळपायापर्यंत.
पायाला मुंग्या साफ करा.
ठीक आहे, ठीक आहे.
ही मान पाठ सगळं दुखतं माझं.
हो हो.
हात ना असं करायला लागतो वर.
बरं बरं, ठीक आहे.
हो.
हां, ठीक आहे. बंद करा. मान मान तुम्ही लूज राहा, फक्त मान अशी करायची वर लूज.
दिलंच बघ.
अय ग.
बस, इकडं वर लूज ठेवायची, लूज.
बाई.
झालं झालं झालं. ती दाग झाली ना?
हे तर लय कळ लागली.
हां, हो द्या, हो द्या, हो द्या. लूज.
ती खवटे दुखत आहे.
खाली करा.
आय.
बस, झाला बघ. लूज.
गुडघे लय दुखते बरं माझे. बाई, गुडघे लय दुखते बरं. आय. गुडघेला सूज आली.
सोडायचं नाही बिलकुल. हा, हातपाय माझ्याकडे घ्या इकडं. ठेवा असं. हात सोडायचं नाही अजिबात. हा, लूज. बस. वर हात करा आता.
इथं कळ.
वर करा. गेला का आता वर हात?
गेला पण कळ लागली.
कळणार.
कळ लागू द्या. नसा मोकळ्या झाल्या, हात वर जातो. हां, पहिला जातच नव्हता ना?
हात धरून जावा.
हाताने करून दाखव कसं जायचं वर.
खाली टाक.
असं वर जायचं ना? आता चालता पण येईन तुम्हाला. खाली करा हात.
खाली करा, नाही तर पुन्हा वर करू.
पायाचं झणझण.
पायाला झणके बसतात ना?
मुंग्या यायला लागल्या.
मुंग्या खूप आहेत त्यांच्या पायाला. एक सेटिंग घ्यायची अजून.
अजून.
हां, भरपूर फरक पडून जाईल. कशी आहे ट्रीटमेंट?
आता काय, मला बरं वाटलं तर मग बरी.
<laughs> आता कसं वाटतंय?
आता काय, इथं बरं वाटायला, पण
इथे तुम्हाला काही इंजेक्शन दिलं होतं का?
काही व्यायाम आहे?
मी सलाईन लावलं होतं का? काही तपासलं का तुम्हाला?
नाही ना, पण मग हो.
एकदम नैसर्गिक ट्रीटमेंट आहे ही. आमचे आजी आजोबा करत होते, त्यांचंच मी शिकलो आणि आता ही गोरगरिबांची सेवा आम्ही करतोय.
लय तुम्हाला पुण्य लागेल बाबा, मला चांगलं झालं, चांगलं झालं.
पुण्य तर लागलंच आहे हो. तुमच्यासारखे पेशंट नीट होतेत ना, त्याच्यात आम्हाला पुण्य लागतं ना भरपूर.
हां.
हं?
हां.
आता जे पेशंट झोपून येते, चालायला लागलं, पुण्यच लागणार आहे ना त्याचं, बरोबर आहे ना?
हो.
हां, ठीक आहे. त्यांना पुढच्या आठवड्यात परत घेऊन या.